आनंदी आणि हेल्दी लाईफ जगण्यासाठी कुठलाही शॉर्टकट नसतो. त्यासाठी आपल्याला एक लॉंग रूटच घ्यावा लागतो आणि त्या रूटवरती एकट्याने चालावं लागतं. कुणीही बाहेरून येऊन आपल्या हातामध्ये आपलं स्वास्थ्य किंवा आपला आनंद नाही देऊ शकत की घे बाई हा तुझा आनंद आणि मस्त जग आयुष्यभर. नाही, ही गोष्ट शक्य नाही आहे. ह्या रूटवरती तुम्हाला एकट्यानेच जायचं आहे आणि सक्सेसफुल होऊन दाखवायचं, कारण आयुष्यामध्ये खूप कमी वेळ असतो ज्या वेळेमध्ये आपण स्वतःसाठी काहीतरी करत असतो. हॅलो एव्हरीवन, मी तुमची जवळची मैत्रीण तुमच्यासोबत खूपशा गोष्टी शेअर करत असते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या आयुष्यातल्या चार अशा गोष्टी ज्या मी मागच्या काही काळामध्ये चेंज केल्या आहेत आणि आता त्या माझ्या रुटीनचा भाग झाल्यात आणि त्यामुळे माझं आयुष्य अगदी नाईंटी डिग्री चेंज झाले इन गुड वे. त्यामुळे आज मी तुमच्यासोबत त्याच शेअर करणार आहे. तर चला, बऱ्याच जणींना असं वाटत असेल किंवा बऱ्याच जणांनाही असं वाटत असेल की आता वर्ष संपत आलंय, आपल्या हातामध्ये खूप कमी वेळ आहे, या इतक्या कमी वेळामध्ये आपण चेंज करून करून काय करणार आहोत, हो ना? आणि प्रत्येकाला वेध असतात ते नवीन वर्षाचे, नवीन वर्षामध्ये आपण हे करूया ते करूया, हे सगळं त्यांच्या डोक्यामध्ये सुरू असतं. पण एक गोष्ट सांगू का, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चेंज करायचं आहे किंवा काहीतरी नवीन करायचं आहे ना, तर त्यासाठी कुठल्याही मुहूर्ताची किंवा नवीन दिवसाची सुद्धा वाट पाहण्याची गरज नसते. तुम्हाला आत्ता ते वाटलंय आणि तुम्ही ते अंमलात आणलंय, ते अप्लाय करून टाकलंय आपल्या आयुष्यामध्ये आणि अशाच गोष्टी साध्य होतात. त्याचमुळे जर तुम्हाला आज आत्ता ऑक्टोंबर महिन्यामध्ये, ऑक्टोंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला जर हे रिल रिअलाईज झालंय की अरे आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण चेंज करायला हव्यात, त्यामुळे आपल्याला खूप फायदा होणार आहे, किंवा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला नव्याने सुरू करायच्यात, तर हे रिअलायझेशन तुम्ही दुसऱ्या आठवड्यापर्यंत सुद्धा ढकलू नका. ज्या क्षणाला वाटलंय तिथून ते सुरू करा, अप्लाय करा आणि समोर न्या. तुम्ही बघा, नवीन वर्षातले पहिल्या दोन महिन्यामध्ये तुम्ही खूप काही अचीव केलेलं असेल. तुमचा फार वेळ न घेता आता मी स्टार्ट करते. तर नंबर एक, एक्सरसाइज. आता तुम्ही म्हणाल की बघा एवढं इंट्रोड्यूस केलं आणि सांगितलं काय तर खूप बेसिक एक्सरसाइज, पण खरं तर ह्या गोष्टीकडे तुम्हाला फार कॉमन किंवा हा हे तर बेसिक आहे असं न पाहता हे इम्पॉर्टंट आहे आणि हे करायलाच हवं, इसेन्शियल आपण म्हणतो ना, अन्न वस्त्र निवारा, आणि त्याचबरोबर आता शिक्षण आणि अजून बऱ्याच गोष्टी you know attach झाल्या आहेत, तशा आहेत ह्या डेली लाईफमध्ये. तुम्ही ब्रश करता तितक्या सहजतेने तुम्ही काही मिनिटं स्वतःसाठी आणि एक्सरसाइजसाठी द्यायलाच हवेत. आता बघा, तीस दिवसामध्ये तुम्ही फिट होऊ शकता असाही एक व्हिडिओ माझ्या डोक्यामध्ये आहे करण्यासाठी, कारण ही गोष्ट मी माझ्या आयुष्यामध्ये साध्य केली आहे. तर तुमच्याकडे जिम नाही आहे, माझ्याकडेही नाही आहे, वेळ नाही आहे, तर तो प्रत्येकाकडेच नसतो, पण काढायचा असतो.
तरीही घर बसल्या तुम्ही तीस दिवसामध्ये फिट होऊ शकता. हे बघा, आता घरच्या घरी एक्सरसाइज करणं हे खूप जास्त सोपं आहे. आपल्याकडे खूप साधनं आहेत ज्यामध्ये आपण पाहू शकतो की आपण काय काय करू शकतो घरच्या घरी आणि एकदम फिट होऊ शकतो. त्यामध्ये वॉर्मअप असू शकतो, स्ट्रेचिंग, स्क्वॉट्स, ब्रेदिंग ह्या सगळ्या खूप बेसिक आणि इसेन्शियल अशा गोष्टी आहेत बरं का. डेली लाईफमध्ये अगदीच तुम्ही काहीच नाही करत आहात, मी बघा काहीच नाही करत आहात, यामध्ये होममेकरला किंवा हाऊसवाईफला बिलकुल काउंट नाही करत, कारण ती आयुष्यामध्ये भरपूर काय करत असते. बट लिटरली तुम्ही काहीच नाही करत आहात, तुम्ही फार आळशी आहात, लिटरली काही नाही करत करत आहात, तरीसुद्धा तुमच्यासाठी सुद्धा ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण तुम्ही काहीच नाही केलं तरीसुद्धा तुम्हाला जगण्याची इच्छा असणारच आहे. कारण हेल्दी लाईफस्टाईल हे काय ऑप्शनल नाही आहे. नंबर दोन, हेल्दी फूड हॅबिट्स. हो, आपण बाहेर काय करतोय ह्यापेक्षा आपल्या शरीरामध्ये आपलं काय चाललेलं असतं हे त्याहूनही जास्त इम्पॉर्टंट आहे. आता बघा, एका महिन्यामध्ये आपल्याला आपल्या आरोग्यामध्ये बदल आणायचा आहे, तर त्यासाठी फक्त चार हेल्दी फूड हॅबिट्स आजपासून स्टार्ट करा. आता बघा, यामध्ये काय असू शकतं, तर घरचं जेवण. म्हणजे बघा, आपल्याला खूप सवय असेल बाहेरचं जेवण्याची, तर महिन्यामधून फक्त एकदा बाहेरचं जेवा आणि बाकी सगळे दिवस तुम्ही घरचं खाऊ शकता. घरचं म्हणजे काय की खूपच तेलकट खाल्लंय, मसालेदार खाल्लंय असं नाही. छान घरचं सकस आणि मस्त सिंपल असं जेवण जे आपल्या शरीराला सुद्धा कम्प्लिटली लागतं आणि छान डायजेस्टसुद्धा होतं. त्यानंतर जास्त पाणी प्यायचे, त्यामुळे हायड्रेशन टिकून राहतं आणि आपली बॉडी बिलकुल सुकलेली उकलेली दिसत नाही, हुकलेलीसुद्धा बरं का. आणि स्मॉल प्लेट्स. आता बघा, स्मॉल प्लेट्सचा अर्थ असा आहे की तुम्ही एकाच वेळी भरपूर खाण्यापेक्षा दिवसातून चार ते पाच वेळा खायचं आहे, पण छोट्या छोट्या प्लेट्समध्ये खायचं आहे. आता प्लेट छोटी घ्यायची आणि अन्न खूप सारं घ्यायचं आहे का, तर नाही, you know हां, थोडं थोडं घ्यायचं, थोडं थोडं खायचं, बट असंच खायचं जे शरीराला व्यवस्थित गुडवेने लागेल. त्यानंतर सीजनल फ्रूट्स. आता बघा, माझ्यासारखं जर तुमचं असेल की एखादं फ्रूट आवडलं की तेच खायचे आणि तेच पाहिजे, तर मग जरा वेगळी गोष्ट आहे. बट एक गुड वे काय असतो की सीजनल फ्रूट्स खायचेत आपल्याला. त्यामध्ये म्हणजे सीझनमध्ये तुमचे जे काही फ्रूट्स असतील, म्हणजे तुम्हाला आवडणारे असतील, न आवडणारे असतील, पण ते खायला हवेत, कारण ते बॉडीसाठी चांगले असतात. त्यानंतर less sugar. Sugar completely cut out करायचे का, तर नाही, कारण दोन दिवस मी हा शहाणपणा केला आहे की दोन दिवस मी शुगरच नाही घेतले, कुठलंच गोड पदार्थ खाल्ला नाही, चहा सोडला, पण त्यानंतर मला लो बी पीचा त्रास सुरू झाला.
शुगर डाऊन झाल्याने मला चक्कर यायला लागली आणि बऱ्याच अशा गोष्टी झाल्या ज्यामुळे मला असं लक्षात आलं की साखर वाईट आहे, पण ती इतकीही वाईट नाही आहे की शंभर टक्के आयुष्यातून काढून टाकावी, कारण तिचीसुद्धा आपल्या आयुष्याला, आपल्या बॉडीला गरज आहे. आणि त्यानंतर बघा, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या ज्या की मी you know अंमलात आणण्याचा प्रयत्न करते की पॅकेजचे फूड नाही खायचे आहेत आणि माइंडफुल इटिंग करायची. की आता बघा, हे खावंसं वाटलं आहे, हातामध्ये घेतलं आहे, सगळं झालं आहे, बट एक स्वतःला विचारायचं की हे खाणं गरजेचं आहे का, हे हेल्दी आहे का, आणि त्यानंतरच खायचं. असं केल्याने आपल्या पोटामध्ये त्याच गोष्टी जातात ज्या खरंच आपल्याला हेल्दी ठेवण्यासाठी मदत करत असतील. आता बघा नंबर तीन, माइंडसेट आणि प्रोडक्टिव्हिटी. आता होममेकर ते होममेकर ते HAPPY मेकर बनायचं आहे का? तर चला बघूया कसं बनता येईल. आपण जितकं काम करतो ना त्यापेक्षा जास्त माइंडसेट स्ट्रॉंग असेल तरच आपल्याला आनंद मिळतो. एखादं काम आपण घेतलं आहे हातामध्ये आणि आपल्या डोक्यामध्ये खूप जास्त गोंधळ सुरू आहे, तर ते काम बिलकुल व्यवस्थित होणार नाही आहे, ते शेवटापर्यंत जाणारही नाही आहे. आणि त्यानंतर अर्धवट पडलेलं काम, डोक्यामधला गोंधळ आणि इवन तिवन झालेला आपला टाईम वेस्ट, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना एक गोष्ट खूप कॉमन होते जी सुरुवातीपासून अगदी लास्टपर्यंत राहते. ती गोष्ट म्हणजे आपला चिडचिडेपणा. आणि चिडचिडेपणांमुळे आपल्या आयुष्यातल्या, आपल्या घरातल्या बाकी सगळ्या व्यक्तींनासुद्धा आपण खेचून त्यामध्ये आणतो. हे असं होतंय, कळत नाही का, समजून घे, हे ते ते सगळं काही. पण ह्या सगळ्या गोष्टी रोखल्या जाऊ शकतात त्या फक्त काही गोष्टींमुळे. ग्रॅटिट्यूड. तुम्ही ग्रॅटिट्यूडच व्यक्त नाही करत आहात की तुमच्याकडे जे आहे, पॉझिटिव्ह गोष्ट आहे, त्याच्याकडे तुम्ही लक्ष नाही देत किंवा मग तुम्ही थँकफुलनेस जे आपण म्हणतो की हां आपल्याकडे हे आहे, वाव हे किती सुंदर आहे, हे जे आहे ते तुम्ही नाही करत आहात. आपण म्हणतो ना की एखादा ग्लास पाण्याने अर्धा भरलेला आहे, तर तो अर्धा भरलेला आहे हे न पाहता अरे हा अर्धा रिकामाच आहे म्हणून आपण समोर जातो आणि हेच आपल्याला नाही करायचे. पॉझिटिव्ह अफर्मेशन्स सकाळी आणि संध्याकाळी कंपल्सरी माझ्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी आहेत. मी सकाळी उठल्या उठल्या अगदी काही सेकंड का होईना, खूप गडबडीत असेल तर वेळ नाही मिळत, तरीसुद्धा काही सेकंड्स का होईना मी पॉझिटिव्ह काहीतरी स्वतःला सांगते आणि प्रेझेंट काळामध्ये सांगते. झोपतानासुद्धा सेम सिच्युएशन. माझ्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत ज्या मला करायच्यात आणि त्या सगळ्या मी ह्या दोन गोष्टींमध्ये बोलून मोकळी झालेली असते आणि त्यामुळे मला खूप पॉझिटिव्ह वाटतं. एखादी गोष्ट आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची आहे, त्याचं प्लॅनिंग आदल्या दिवशी करणं हे खूप बेसिक आहे, तरीसुद्धा आपण ते करत नाही आणि ऐनवेळी आपल्यामध्ये जो चिडचिडेपणा आहे तो खूप वाढतो आणि आपले कामही कंप्लीट होत नाहीत.
डिजिटल डिटॉक्स <laughs> हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि अगदी तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहताय आणि मी जर तुम्हाला म्हटलं यूट्यूबपासून दूर राहा तर हा माझा लॉस आहे, तरीसुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे. डायरी यूज करा, फोन थोडासा बाजूला ठेवा आणि मेडिटेशन करा, हे तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहेच. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं, सेल्फ केअर रुटीन. आता बघा, ब्युटी केअर रुटीन आणि सेल्फ केअर रुटीन ह्यामध्ये ना तुम्ही खूप गफलत करताय. सेल्फ केअरमध्ये काय असतं माहिती आहे? घरच्या कामामध्ये कितीही व्यस्त असू दे तुम्ही, तुमची स्किन आणि तुमचा मूड दोन्हीही छान सांभाळलं जाते का याकडे लक्ष असणं म्हणजे सेल्फ केअर. एक दोनच गोष्टी करायच्या दिवसातून बरं का, ज्या आपल्या मूडला बूस्टअप करतील. आत्ता प्रेझेंट काळामध्ये बाहेर काय दिसतंय हे दहा पंधरा मिनटं बघणं म्हणजे सुद्धा आपण सेल्फ केअरमध्ये मोडू शकतो, कारण आपल्या डोळ्यांना खूप जास्त आनंद झालेला असतो त्या सगळ्या गोष्टींकडे बघून. ठीक आहे, आता बघा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काय केलं म्हणजे आपण हेल्दी आणि माइंडफुल रीतीने जगू शकतो, हॅपीली राहू शकतो, पॉझिटिव्हनेसने भरलेले असू शकतो, हे सगळं मी तुम्हाला सांगितलं. आता बघा, तुमच्या आयुष्यामध्ये काही वेगळ्या सिच्युएशन्स असतील तर त्या काय आहेत हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you for watching. Bye.